कोटमा जॅकेट, जॅकेट मा पाकिट, पाकिट मा नोटा आणि तो कोट काढीशनी कुठले टांगी दिना, पैसा घर राही ग्यात. घर जायपर्यंत वीस रुपया उसना द्या.
तुझं बोलता बडा क्या मार रहा का?
कसा ना बोला
पाहुणा ना असन तसन, पाहुणा आपला पण वीस रुपये मागणार ना.
या आधी तुला बोलतो विशेष वादा नाही गया न्या जो पैसा वाला, पैसा खिसा में बँक मारा था ना.
मग वीस
अहो बोलता हलकट आहे साला.
यादव बोगस है साला.
मला भाव येणार आहे का नाता येणार आहे?
भावना कसा बोलून मापलं तू तसं काही पाहुणा मापा वीस रुपया पडेल, त्यांना बद्दल काय वाद नाही. अं,
तुम्ही पैसा मागा रे,
अरे पैसा मांगो रे.
तुले लोसन बी भेटाव नाही रे.
बाकी एक काम करा, आम्ही घर जातो ना तर आठवण द्यायचं आम्हाला.
पैसा मागा रे.
अरे पैसा मांगो रे.
आपण पाय पाय घर जासूत रे.
अरे घर जाता पाचशे हजार दोन हजार पन्नास रुपये लई जा, मला काय कमी रे ज्ञान यार बाहेर बोरे.
पाहुणा तुम्ही डायरेक्ट दोन हजार रुपया रिवर्स मारले ना.
पैसा मांगा रे.
अरे पैसा मांगो रे.
तुले लोसन बी भेटाव नाही रे.
अरे भैया दादा, ए पैसे तेरे पास भी क्या?
माझ्याकडे ल्या, मैं आत्ता मारली.
हाँ किती मायने पटोडी तुका नांदगाव काय तर दादा इल्लेवाले.
नांदगाव गया था ना बाबा मैं इसको लेने को.
हा हा
क्या हो?
या बाबा, पहिली धारणी.
पहिली धारणी सर, पण वहिनी दारू तुम्हा कशी पाडत?
ओ बाई, तुम्हाला माहित ना?
हा पण माल असली आहे का नकली आहे पहिले थोडी लिस्ट दखस, नाही ते साला काय म्हणतील, पाहुणा घ्या आणि पायनं पचक लिस्ट नेऊ ना. पहिले थोडी लिस्ट दखस. आत्माराम नाही म्हणस, आत्माराम नाही म्हणस, पण माणसाराम कुठे ऐकस. रसिकांनो एक लक्षात घ्या, तरुण पिढीच्या तडफदारांनो माझा एक शब्द लक्षात ठेवा. अरे त्या बापाने असं काय पाप केलेलं आहे त्या बापाने की तो बाप पंचवीस तीस वर्षाच्या मुलाला आपल्या खांद्यावर घेऊन मशान भूमीपर्यंत घेऊन जातो. काय पाप केलेलं आहे त्या बापाने, लक्षात ठेवा. आजच्या जमान्यात ज्यांच्या होटावर मूछ नाही किती शायनिंग मध्ये दारू पिता हो, आणि ती दारू पिल्यानंतर दहा रुपयांनी इमलनी पुडी लेतस, त्यामा बच्च टाकतस. हलावानी आयडिया किती भारी हो, हलावानी आयडिया. माल जाऊ द्या, माल जाऊ द्या, माल जाऊ द्या. रसिकांनो मी बाबा आहे, माझ्याकडे दोन पेशंट आले होते, एक साईडचं धपाडं निघालेले. बसा लक्षात घ्या, एक साईडचं धपाडं निघालेलं त्या ठिकाणी बाबा काय करणार आहे? पण शेवट त्याला असं चित्त झोपवायचे आणि त्याच्या तोंडात काही बारीक करून टाकायचे. लक्षात ठेवा. लिहा, ठीक आहे रसिकांनो, या जगात श्रीमंत फक्त एकच माणसाला मी समजतो. श्रीमंत कोण आहे? की ज्याचं शरीर तंदुरुस्त आहे. जगात फक्त श्रीमंत तोच, त्याच्या पलीकडे दुसरा श्रीमंत कोणीच नाही. लिहा, इथलं असले देवाले काय परवडणार नाही, सर्वासलीच भेटी घे.
काय भाजी ना मसाला ना वास सुट ना भो, काय भाजी ना मसाला ना वास सुट ना म्हणतो.
हा तो भाजीना मसाला ना वास नाही मी पादनू
मग लांबट बांध का मग
मग का कडू पादायला पाहिजे का?
पाहुणाले काय ते आपल्याला काय माहिती
अजून थोडी लिस्ट नाही माल कडक आहे.
दार फुटेल नाही होणार.
मी तर रसाल टोन लाव आणि मग काय
मी नुसता पीस पीस खासू.
आता इकली आहे आणि मना सालाय.
दहा बापू पाहुणा
शिवा काल्या, तुम्ही बाई ना भडवा, तुम्ही साला सोन. आज तुम्ही मला घरी येईल शेत, तुम्ही दोन्ही दोन्ही हाय खा ते खा काय बी खा रे.
ए आम्ही कोंबडाच खातो.
तुमचा मग धाकला कोण आहे, मोठा कोण आहे?
वडील ये आणि मोठा मी आहे.
धाकला मोठा कोण आहे?
मोठा मेन पाहुणा, मोठा मेन पाहुणा जेव्हा
मोठा ना माल मोठा कोण आहे? अरे लेरे साला शिवा, बाकी माल
ए तो जाणे बो
तुम्ही लेवाय की तुम्ही मागे वा. धाकला कोण आहे?
किसा म्हणा वीस रुपये बी घ्या रे बापू होत लावू ना.
धाकला कोण आहे?
जास्त विजय रे टाकलाच रास पावना मी येन पावला.
अरे धाकला ना माल, धाकला कोण आहे?
अरे तू शिलक रे गोट बी भेटेल नाही रे.
शिवा काल्या, आता तुम्ही दोन्ही दोन्ही होई ग्या फिट.
ओ म्हणा बापरे
घर जासूत घर जावा नंतर दारूनी वाटी, कोंबडानी बोटी, बाजरानी बाटी, कासानी थाटी आणि जेवानी दाटात.
ती ती टाटा टाटी
घर चला रे साला सोन, तुम्ही घर चला.
पाहुणा पिटो या का कोंबडा आपण का पोय नाही का
तुले लोसन बी भेटाव नाही बडविना.
पण मी असं चाल राहिनो, मी जसं खळलाय राहिनो. गावमा जर गवते गावला लोक काय म्हणतील, शांताराम आप्पा एकटा पिना आणि सालासले पाहिजे नाही, यसले बी फिट करस. शिवा काल्या, एक काम करा, जसा मी चालस तसा तुम्ही बी चला.
पाहुणा पाहुणा आम्ही दारूच पेल नाही,
मी चालस तसा तुम्ही चला.
पण आम्ही दारू पेल.
मी नाही सांगू इडली बाजार तुले लोसन बी भेटाव नाही.
अरे कोंबडा आपणच खाऊ.
आता तुम्ही बहीण येईन, तुम्ही बहीण येतात, तू याले हान आणि तो तुले हानी. मारामारी करा,
पाहुणा आम्ही दारू केलं नाही, दारू केलं
मारामारी करा, मारामारी मारामारी मारामारी.
एक नाही नाही पण आम्ही दारू
का इने मायनी रांड कधी गई साले.
काय म्हणले बा? माय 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 का हो? तुम्ही पाणी सांगते मी.
माले काय दखरे पहिले तुला पाऊस कर दे.
मग माय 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 काय शिवा भाऊ ओ काले भाऊ माय वा. अरे अय बाई मास काले अय. अरे अय शिवा, अरे आपला भाऊ येतो रे. अय. अरे ऐक तर रे. अरे अय. माय
काका,
ओ
काका, पाहुणा रे, पाहुणा.
काय व्हायला? ओ my.
पाहुणा रे, पाहुणा.
खाले बटस का ते? खाले बटस का वेल्या? खाले बटस का? अ सुमडीने मन कर रे.
वा!
ए? अरे पुऱ्या लाव रे.
तुम्ही पादी तुम्ही पादी
हा बाजी दिन मन रे कत पादी दिन मन राय ना.
नाही मग तुम्ही पादी.
तू खाले बटस का ते? हे?
हा, खाली बस, खाली.
तुम्ही बाई ना तुम्ही ते खाल बट. हा ए, ए, त्यान तो ए, तो ए, त्यान तोंड येणार रे हो. अदी खांडे कितला आहेत?
चार.
वाडानी पद्धत.
ती कशी?
चारी खांडे माल एकटा टाक.
मन भाऊसले. ओ my.
मी जेवढं सांगस तेवढंच ऐक.
ओ पाहुणा, मन बहीणले मारू नका ना, मन बहीण उलटी जाईना.
हा का बरं?
अरे तू भाऊ आहे का दुश्मन आहे रे? ओ बहीण उलटी दे ना, बहीण का बाई आहे का?
मग कोणती शेण का रे? ओ my oh my wow oh my oh my.
अरे तू खालेच बट रे काका. खाल बटस का? डायरेक्ट बांधकामा दे बांधकामा. हा हा हे. खांडे कितला आहेत?
चार.
चारी खांडे माल एकटा टाक.
मन भाऊसले.
नुसतं कांदा आणि मीठ भाकर बी देऊ नको.
हा का नको?
कोणा फिरिशने या भडवा मन घरी यावाला नको.
बर.
बहीण ताट करायला बर का, बहीण ताट करायली
बहीणले ताट करता येस.
जेवण ताट बनायला रे. वाटा का लवकर.
तिरिक तिरिक पिटा.
शिवा भाऊ, व काली भाऊ, हात पाय धुले का बा?
अक्का. हा. काय नाही, मी पुसली ना. अहो म्हणे रोज हात पाय धुवणे बारीक पडतातच म्हणे.
असं आहे का?
वा अक्का लवकर.
आई ताट, आई ताट, आई कांदा आणि मीठ, कांदा आणि मीठ.
रसा नको टाकू तयार.
भाऊ, मला घरी येले पोटभर जेवण का बरं भुके नका बरं तुम्ही.
अक्का तू एक काम करते, आम्हा ताटेला थोडं मीठ जास्त लागते, आमले खार चढायला पाहिजे ना.
काय करू? का बरं बा?
काय जेवण होय ना भो, एक बी घास नाही.
शिवा लाल्या, बाकी कोंबड
हो. खाय तो जाणे बुवा.
आधीच आहे कोंबड. मी तुमले आठ दिन काही जाऊ देत नाही.
हा.
आठ दिन तुम्ही आठेच राहा.